वृत्तपत्रातील पत्रकारांना अधिस्वीकृती पत्रिका देण्याची तरतूद असली तरी ठाणे, मुंबईसह राज्यातील हजारो डिजिटल माध्यमातील पत्रकारांना ही सुविधा नसल्याने त्यांना अनेक कल्याणकारी योजनांपासून वंचित राहावं लागतं. या पत्रकारांना देखील अधिस्वीकृती पत्रिका मिळावी यासाठी आमदार संजय केळकर यांनी केलेल्या मागणीवर सकारात्मक हालचाली सुरू असल्याचे समजते. वृत्तपत्रातील अधिस्वीकृतीधारक पत्रकारांना वैद्यकीय मदत, परवडणारी घरे, निवृत्ती वेतन योजना, आरोग्य विमा अशा अनेक सवलती सुविधांचा लाभ मिळतो. त्याचवेळी ठाणे, मुंबईसह राज्यभरात हजारो पत्रकार डिजिटल माध्यमातून पत्रकारिता करत असून त्यांना अधिस्वीकृती पत्रिकेअभावी या लाभापासून वंचित राहावे लागते. याबाबत डिजिटल पत्रकारांनी त्यांच्या व्यथा आमदार संजय केळकर यांच्याकडे मांडल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्र देऊन या पत्रकारांना देखील अधिस्वीकृती पत्रिका मिळावी अशी मागणी केली होती. याबाबत मुख्यमंत्र्यांनी सरकार सकारात्मक असल्याचे म्हटले आहे. अधिस्वीकृती नियम 2007 अन्वये डिजिटल पत्रकारांना अधिस्वीकृती पत्रिका देण्याची तरतूद नाही. या नियमातील वेळोवेळी झालेले बदल लक्षात घेऊन तिच्यात आवश्यक सुधारणा करण्याची आणि ती अद्ययावत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. ही सुधारणा करताना आपल्या मागणीनुसार डिजिटल माध्यमातील पत्रकारांना अधिस्वीकृती पत्रिका देण्याबाबत उचित निर्णय घेण्यात येईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार संजय केळकर यांना दिलेल्या पत्रात म्हटले. डिजिटल माध्यमातील पत्रकारांना अधिस्वीकृती पत्रिका मिळाल्यास ठाणे, मुंबईसह राज्यातील हजारो पत्रकारांना दिलासा मिळणार आहे. याबाबत करत असलेल्या पाठपुराव्यासाठी ठाणे मुंबईतील डिजिटल पत्रकारांनी आमदार केळकर यांचे आभार मानले. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.